संघटनात्मक बैठकीच्या निमित्ताने आम्ही प्रत्येक भागामध्ये वेगळ्या वेगळ्या माध्यमातून मार्गदर्शन करत आहोत आणि त्या प्रत्येक बैठकीमध्ये येणारे सर्व कार्यकर्ते, त्या बैठकीमध्ये येणाऱ्या सर्व माता भगिनी, त्या बैठकीमध्ये येणारे सर्व ग्रामस्थांच्या चेहऱ्याच्या हावभावांकडे पाहत आज मला हा विश्वास झालेला आहे की जर अशा प्रकारे कार्यकर्ते जर कर्डिले साहेबांनी त्यांच्या 40 वर्षाच्या राजकीय आयुष्यामध्ये कमवले असतील तर अक्षय कर्डिलेला पुढच्या 40 वर्ष कुठलीही अडचण राहणार नाही, हे आपण आपल्या उपस्थितीने सिद्ध करून टाकू. लोक येतात, आपली भावना व्यक्त करतात, प्रत्येकाच्या मनामध्ये वेगळे वेगळे विचार, प्रत्येकाच्या मनामध्ये शंका कुशंका आणि अनेक अशा संभ्रम अवस्थेमध्ये या बैठकीमध्ये कार्यकर्ते आहेत. अचानक ही घटना घडल्यानंतर आपण पुढे काय करणार आहोत ही दिशा कोणाला दिसत नव्हतं. मला अनेक लोक येऊन भेटले, आपल्याला काय करायचं साहेब, आता हे कसं होणार? मी म्हटलं सगळं होईल, कारण की अक्षयच्या पाठीमागं जरी आज कर्डिले साहेब नसतील, कर्डिले साहेबांची जागा जर कोणी घेतली असेल तर ते आहेत पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण vikhe patil साहेब. आम्ही निमित्त आहोत. मी असेल, संग्राम भैया असतील, आमचं काम फक्त मार्गदर्शकाची भूमिका आहे. आमचं काम काय योग्य काय अयोग्य हे सांगणं, पुढे अक्षय चुकत असेल तर त्याला सांगणं. शेवटी प्रत्येक माणसाला तयार होण्यासाठी ठोकर खावाच लागते. अक्षय आजपर्यंत जो वाढला आणि ते 4 वर्ष त्यांनी राजकारणामध्ये काढले, कर्डिले साहेब एक कवच म्हणून त्याला होतो, त्या कवचामध्ये सगळ्या गोष्टी राखल्या जायच्या, त्या कवचामध्ये सगळं संरक्षण होतं. त्या कवचामध्ये कोणी व्यक्ती ती कवच तोडून त्याला आघात करेल अशी कोणाची ताकद नव्हती. आणि म्हणून आज तो कवच निघाल्यानंतर परिस्थिती बदललेली आहे आणि या बदललेल्या परिस्थितीमध्ये कवचाची भूमिका ही या मंगल कार्यालयामध्ये बसलेला प्रत्येक माणूस पूर्ण करेल हा विश्वास मला तुमच्या सगळ्यांवरून आहे.
माझं आणि कर्डिले साहेबांचं नातं काय होतं हे नगर तालुक्याच्या जनतेला सांगणं आवश्यक नाही, कारण की सांगण्यापेक्षा जे दृश्य आपण पाहत होता, अनेक लोकांनी इथं भाषणामध्ये सांगितलं, कोणाला वडील वाटायचे, कोणाला भाऊ वाटायचे, कोणाला मित्र वाटायचे, कोणाला काही वाटत असेल, कोणाला नेते वाटायचे, पण मला त्यांच्यामध्ये सातत्याने फक्त मित्रच दिसले. महाराष्ट्राने अशी कधी मैत्री पाहिली नाही. मित्र हे समवयाचे असतात, पण वयाच्या 40 वर्षाच्या फरक असणाऱ्या दोन लोकांमध्ये मैत्री होणं हे फक्त अहिल्यानगरमध्येच होऊ शकतं आणि हे कर्डिले साहेबांनीच करून दाखवलं. आमच्यामध्ये कुठला भेदभाव नव्हता. वादविवाद होतात, राजकारण असतं, पण आम्ही दोघांनी एक गोष्ट ठरवली होती की या बदललेल्या राजकारणाच्या परिस्थितीमध्ये जसे जसे कार्यकर्ते हुशार होत चालले तसं आपण देखील हुशार झालं पाहिजे, हे मी त्यांना सांगायचो. आणि जेव्हा कार्यकर्ते त्यांना कानाला लागायचे की साहेब काय चाललंय पा, ते खासदार तुमच्याबद्दल असं म्हणत होते, आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. आणि कर्डिले साहेब म्हणते काळजी करू नको, ते खासदाराचं काही खरं नाही, पाहून घेतो, त्याचं असंच आहे तसंच आहे. आणि माझ्याकडे तेव्हा आमच्या लोक यायचे की कर्डिले साहेबांचा फार त्रास आहे आम्हाला. मी म्हणतो तसेच त्यांचा स्वभाव तसा काही करू शकत नाही. आणि हे दोन्हीही गटांची चर्चा आम्ही दोघं बंद खोलीत बसून करायचो आणि कोणाचा कसा कार्यक्रम लावायचा आम्ही ठरवायचो. तुम्हाला आज सांगतो, कार्यकर्त्यांना बंद खोलीतून निघाल्यानंतर आनंद वाटायचा की मी काय करून आलोय, आता खासदारांचं काही खरं नाही. त्याला हे माहित नव्हतं की आम्ही दोघंही मैत्रीपूर्ण किती पोचलेलो होतो, तुम्हाला आम्ही कधी सुधरूच दिलं नाही की आम्ही काय करतो. आणि साहेब नेहमी माझं ऐकलं. माझ्या आयुष्यामध्ये एक सगळ्यात मोठी खंत राहिली की साहेबांनी माझं प्रत्येक वेळेस ऐकून घेतलं, अनेक गोष्टी अंमलात आणल्या. माझी फक्त एकच गोष्ट त्यांनी ऐकली नाही की मी जे त्यांना सुचवलं होतं की आपल्याला कुठल्या डॉक्टरला जायचं आहे, त्यांनी तो वैद्यकीय निर्णय परस्पर घेतला. आणि त्या दिवशी वाटलं की एवढं शिक्षण घेऊन माझ्या आयुष्यात काहीच फायदा झाला नाही जर मी साहेबांना बरं करू शकलो नाही. माझं इतकं मोठं भांडण झालं, मी कधी त्यांच्यावर आवाज उंचवला नाही, पण त्या दिवशी मी इतकं मोठ्याने त्यांच्याशी बोललो आणि आम्ही मैत्रीपूर्ण बोलायचो. तेव्हा मी त्यांना म्हटलं, साहेब आता मी तुमच्याशी बोलणार नाही, तुम्हाला जे करायचं ते करा. आणि नियती पहा कशी असते की आमचं संबंध किती पवित्र होता. महाराष्ट्राला काही दिसू द्या, नगर तालुक्याच्या जनतेला काही दिसू द्या, पण आमच्या संबंधामध्ये असलेलं पावित्र्य याच्यावरून सिद्ध होतं की त्यांच्या आयुष्यातला म्हणजे त्यांच्या राजकीय आयुष्यातला शेवटचा व्हिडिओ आणि फोटो हा Sujay vikhe बरोबरच निघाला. हे आपल्याला त्यांना जिल्हा बँकेची मिटिंग होती, तिकडेही गेले नाही. आणि त्यांनी शेवटचा सहवास जर परिवाराव्यतिरिक्त कोणाबरोबर काढला असेल तर तो या मुलाबरोबर काढला, ज्यांना ते आपला मुलगा मानायचे, त्याला मित्र मानायचे. आणि हे सगळ्यांनी पाहिलं. ही नियती असते. याच्या व्यतिरिक्त कुठला पुरावा देण्याची मला आवश्यकता नाही, कोणालाही नाही. आणि आता फक्त ध्येय एकच की माननीय साहेबांचं उरलेलं स्वप्न, जे स्वप्न त्यांनी नगर तालुक्यासाठी पाहिलं, जे स्वप्न त्यांनी जिरायत भागाला पाणी देण्यासाठी पाहिलं, जे स्वप्न त्यांनी या नगर तालुक्याच्या युवकांना रोजगार देण्यासाठी पाहिलं, पुढच्या 2 वर्षामध्ये हे सगळे स्वप्न अक्षय कर्डिलेला बरोबर घेऊन पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली मी आणि संग्राम भैया दोघंही हे पूर्ण केल्याशिवाय थांबणार नाही, हा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो. मला बोलायचं प्रचंड आहे, पण मी काही गोष्टी मागे ठेवल्या, कारण की मला माझे वाक्य हे निवडणुकीसाठी जपून ठेवायचे. हे जो लोक मागच्या काही कालावधीमध्ये घोड्यावर बसून फिरले, नवरदेव बनून फिरले, यांचे वराती पण मीच पळून लावणार, यांना बसू द्या. यांची वास्तविकता, यांची भूमिका, यांचं षडयंत्र, हे सगळ्या गोष्टी योग्य वेळी त्या ठिकाणी आपल्याला दाखवायच्या आहेत. त्यामुळे आज जरा मी म्हटलं की नगर तालुक्याला आपण हळूहळू, तालुका अतिशय क्लिष्ट आहे, तो सोपा नाही. माणूस ओळखणं सगळ्यात अवघड जर कुठला असेल तर तो नगर तालुका. समोर भेटला नमस्कार घातले, त्याच्यानंतर त्याची काय भूमिका असेल हे कळतच नाही. आणि म्हणून मी अक्षयला निश्चित विनंती करेन की आपल्याला फार सावध पावलं टाकायचं, भरावून जायचं नाही, भावनेत वाहून जायचं नाही. कर्डिले साहेबांची कार्यपद्धती वेगळी होती. त्यांनी बोललेलं प्रत्येक वाक्य हे लोक ऐकून घ्यायचे, कारण की तेवढा अधिकार त्यांनी त्या लोकांवर कमवलेला होता. अजून तुला तो प्रवास गाठायचा आहे. जोपर्यंत तू लोक कमवणार नाहीस तोपर्यंत तुला फक्त आणि फक्त अक्षय कर्डिले म्हणूनच वापरावं लागणार, हे मी तुला आवर्जून सांगतो. लोकांनी म्हणलं पाहिजे तुझ्या कामातून, तुझ्या कर्तृत्वातून. आम्ही तर आहोतच.
पण लोक हे म्हणले पाहिजे की नाही, साहेबांपेक्षा पोरगा भारी निघाला, हे तुझ्या कामातून तू दाखवून देशील आम्हाला. प्रत्येकाला आपली जागा बनवावी लागते. आज आपण सगळे बरोबर आहोत, काही काळ आपण बरोबर राहून आपण त्या ठिकाणी समर्थन करू शकतो, पण स्वतःच्या कष्टाने स्वतःच्या जिद्दीने आपल्याला वरती यावं लागणार. राजकीय परिस्थिती बदलतात, राजकारण बदलतं आणि या बदलत्या राजकारणामध्ये आपल्या सगळ्यांना माझी हात जोडून एकच विनंती आहे की निष्ठा ठेवायला आपण शिकलं पाहिजे. हे आता सगळ्यात दुर्भाग्यपूर्ण गोष्ट आहे की राजकारणामध्ये निष्ठा राहिलेली नाही. कर्डिले साहेबांनी जो संच कमवला आणि त्यांचा इतिहास जो मला सांगितलं की मी जेव्हा पहिल्यांदा विधानसभेला उभं राहिलो तर 2 लाखामध्ये मी आमदार झालो होतो. 2 लाख. ठीक आहे, तो जुना काळ गेला असेल, अनेक दिग्गज बदलले असतील, पण जर आपण एकनिष्ठ राहिलो तर मला विश्वास आहे की निष्ठेचं बळ हे प्रत्येक कार्यकर्त्याला मिळेल, प्रत्येक नागरिकाला मिळेल आणि हा नगर तालुका ज्या उज्ज्वल भविष्याकडे नेण्याचं स्वप्न कर्डिले साहेबांनी पाहिलं ते स्वप्न पूर्ण करण्यामध्ये आम्ही पूर्ण ताकदीने उतरू आणि आपल्या सगळ्यांना कुठल्याही प्रकारे अंधकारामध्ये जाऊ देणार नाही हा शब्द आम्ही तुम्हाला द्यायला इथं आलेलो आहोत. राजकारण बदलत चाललं म्हणजे आज जे काही सत्ता आहे ती संघटनेची बैठक आहे म्हणून मी अतिशय मनमोकळेपणे बोलायला लागलो. आज कर्डिले साहेबांच्या नेतृत्वाखाली अर्थकारण असलेले अनेक केंद्र या नगर तालुक्यामध्ये आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, जिल्हा बँक असेल, असे अनेक केंद्र जे या अहिल्यानगरच्या अर्थ केंद्रामध्ये केंद्रबिंदू ठरलेल्या संस्था कर्डिले साहेबांच्या होत्या, त्या जर शाश्वत ठेवायच्या असतील. आणि मी तुम्हाला यासाठी याचा खुलासा करतो की काही लोक हे चर्चा निश्चित करतील की आता याचं नियंत्रण घेण्याचं काम vikhe patil करतील का, याचं नियंत्रण ठेवण्याचं काम Sujay vikhe करेल का? मी तुम्हाला आवर्जून सांगतो, मला कुठल्याही संस्थेवर ठाण मांडून बसण्याला अजिबात रस नाही. मला माझ्याच कामाला वेळ पुरत नाही. माझ्या आणि माझ्या बायकोचं रोज भांडणं होतं, त्यामध्ये तुमची एखादी संस्थेवर मला काय डोळा असेल असं अजिबात समजू नका. मला त्याची गरजच नाही. मला पदाची पण गरज पडत नाही. पदावर नाही तरी सुद्धा तुमच्या मनामधला खासदार मी आहे तुम्ही सांगितल्याबद्दल मी मनापासून आभार.
पदाचं फक्त लग्नपत्रिकेपुरतं असतं. एक काळ होता आणि त्या पदाचं महत्व तो व्यक्ती ठरवतो. मी खासदार होतो तरी मला काही फरक पडत नव्हता, आज खासदार नाहीये तरी काय फरक पडतो. माझं काम आहे की एक माणूस एक अपेक्षेने माझ्याकडे आलाय, त्याचं काम पूर्ण करून द्यायचं, एवढंच अंतर्मनातून कैलासवासी बाळासाहेब vikhe पाटलांनी मला शिकवलं, तेच आम्ही करणार. आणि म्हणून मी जरी खासदार नसलो तरी पुढच्या 3 महिन्यामध्ये साखळाई देखील मीच तुमच्यासाठी करणार हे पण सांगतो. पण जसं मी म्हणतो की कागद माझ्या खिशात आहे, पण मी आज दाखवणार नाही. नवरदेव जेव्हा प्रश्न विचारेल तेव्हा काहीतरी राहिलं पाहिजे. अनेक लोक प्रश्न विचारतात, हे कसं होईल, काय होईल. जोपर्यंत रेवड्याच्या कुस्त्या चालू आहेत, चालू दे. जेव्हा मैदान लागेल तेव्हा जेव्हा मल्ल उतरेल तेव्हा धोबी पचाट नाही केलं तर नावाचा Sujay vikhe सांगणार नाही. हे सगळ्या गोष्टी आपणच चर्चा करतो, कसं होईल आणि तो पळू राहिला आणि तो तयारीला लागलाय, असं होईल तसं होईल, त्यांनी एवढं खर्च केलाय, आपलं काहीच तयारी नाही, आपण तयारीला लागलो पाहिजे. येतात लोक माझ्याकडे. मी त्याला एवढंच विचारलं, तुला उभं राहायचंय का? तू एवढ्या गंभीरतेने संघटनेचा विचार करतोय तर तुझी तळमळ खरंच संघटनेसाठी आहे की तुला आमच्याकडून आदेश पाहिजे की दादा मी सुटू का? तर तो म्हटला, दादा थोडंसं तसंच आहे, लवकर सांगितलं तर आम्ही लगेच तयारीला पण लागू शकतो. म्हटलं बेटा तुला तर तिकीट मिळणार नाही, तू काही करा, घाबरून जायचं नसतं. आपले शत्रू आपण मोठे करतो, आपले शत्रू आपण आपल्या चर्चेतून वाढवतो. नाही नाही तुझा जनसंपर्क चांगला आहे, काही नाही. मी एक पराभवानंतर गोष्ट शिकलो. लोक आता दोनच गोष्ट निवडू शकतात, एक तर विकासाचं बोट पकडा आणि आपल्या तालुक्याला पुढे न्या, नाहीतर मग नाटक मंडळी जी जमा झाली आहे त्या नाटक मंडळीबरोबर राहून आपल्या मुलांचं आयुष्य अंधारात. याच्या पलीकडे दुसरं उत्तर नाही. तुम्हाला साखळी पाहिजे असेल तर तुमचं उत्तर समोर उभं आहे. तुम्हाला नगरमध्ये MIDC पाहिजे असेल तर तुमचं उत्तर समोर उभं आहे. तुम्हाला या नगर तालुक्याच्या अहिल्यानगर महानगरपालिकेच्या शिवेनगर जेवढ्या ग्रामपंचायती आहेत या सगळ्यांचा घनकरचा प्रश्न मार्गी लावायचा असेल तर तुमचं उत्तर तुमच्या पुढे उभं आहे. तुमचा एकही प्रश्न पुढच्या 3 वर्षामध्ये अनुत्तरित जर ठेवला ना तर परत तुम्हाला तोंड दाखवणार नाही. हे Sujay vikheचा शब्द तुम्हाला या ठिकाणी. तुम्ही काम करू शकतो.
पण तुमची अपेक्षा असेल की मी बनियान घालून जमिनीवर झोपलं पाहिजे, मी झाडू लावला पाहिजे, मी जिल्हा परिषद शाळेला फवारणी केली पाहिजे, मी फावडा घेऊन चिखल उचलला पाहिजे, मी जेसीबी चालवला पाहिजे, मी एसटी चालवली पाहिजे. अरे पाहिजे काय ते तर सांग, म्हणजे मलाही कळायला पाहिजे ना. ते तर डॉक्टरच्या भाषेत समजून सांगायचं झालं तर पेशंट माझ्याकडे आलाय, तो म्हणतो डॉक्टर गुडघे दुखतंय आणि मी म्हणतो याचं सीटी स्कॅन करून घ्या, असं नाही होऊ शकत. हा, जर त्या मेंदू गुडघ्यात असेल तर विषय वेगळा, ती शक्यता नाकारता येत नाही. अरे पण जनतेने ठरवलं पाहिजे तुम्हाला लोकप्रतिनिधीमध्ये अपेक्षित काय, विकास पाहिजे, तुमच्या मुलांचं भविष्य पाहिजे, पाणी पाहिजे, रोजगार पाहिजे का हे सगळं. माझा पराभव झाला, लोकांनी आनंद उत्सव साजरा केला, काही अडचण नाही. मला दुःख कडी मात्र नाही. तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर दुःख दिसतंय? मी अजिबात दुःखी नाही. मी इतका निवांत झालोय. मी रोज सकाळी आता घरी उठतो, जातो, रात्री वेळेवर झोपायला जातो. भैयासारखं आपलं काम नाही. भैया सकाळी उठले का कचरा साफ करायला घरी असं, मग कधी मध्येच कुठं अकोला, कधी अमरावती, कुठं काय नवी भूमिकेत येते. माझा ताण कमी करून टाकलं त्यांनी. मी तर नेहमी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. माझा कर्डिले साहेबांचा केमिस्ट्री त्यामुळे सक्सेसफुल झाली, त्याचं कारण माझ्या भैयाची झाली. मी भैया आणि कर्डिले साहेबांना ते सांगितलं, तुम्ही फक्त संपर्क ठेवा आणि जनतेमध्ये फिरून सांगा की त्यांच्या मनातल्या काय अपेक्षा आहेत आपल्याला पूर्ण करायच्या आहेत, कागद मी आणून देतो, शिक्का आणून. आणि हेच कॉम्बिनेशन आमचं राहिलं. आणि अक्षय म्हणून तुला तेच सांगतो की आज कार्यक्रम संपल्यानंतर उद्यापासून घराबाहेर पड, जनतेमध्ये जा, कोणाला डीपी पाहिजे, कोणाला चर पाहिजे, कोणाला पूल पाहिजे, कोणाला काय पाहिजे, कागदावली माझ्याकडे पाठव, महिनाभरात मंजुरी तुझ्या हातात देऊन टाकतो. काय पाहिजे? तो फिरून राहिला आणि मी फिरून राहिलो आणि काम कोण करणार? कामाला जाईल. बरं, मला खरंच इच्छा आहे की मी पण एखाद्या कार्यक्रमाला यावं. मी एका दोनदा प्रयत्न केला नाही असं नाहीये. साहेब साहेब येत नसेल असं पण साहेबांना सांगतो, दक्षिणेमध्ये खासदार झाल्यानंतर मी गेलो, दहाव्याला गेलो, एक तास भाषण झाले, एक तास, एक तास भाषण चालले. मी म्हणतो अरे काय चाललंय बाबा हे. आणि जे लोक, जो माणूस गेला बिचारा, जो त्याला 10 दिवसापूर्वी शिवाय देत होता तोच त्याच्याबद्दल चांगलं बोलतोय. म्हटलं आपला धंदाच नाही, आपण काम केलेलं बरे. अरे बंद करा बाबा, खरंच बंद करा. तुम्ही एक तास घेता तर श्रीगोंद्याला 2.5 तास चालतो, तास तुमच्याकडे तेवढा वेळ असू शकतो, माझ्याकडे नाही. माझ्याकडे वेळ नाही, माझ्याकडे धैर्य नाही. मला नगरचा विकास करायचा आहे. माझं आयुष्य किती उरलंय मला माहित नाही, पण शेवटच्या श्वासापर्यंत फक्त आणि फक्त विकास हे एक धोरण ठेवून आम्ही काम करणार. या तालुक्याला विकसित करणार, या तालुक्याला पाणी देणार आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद अक्षयला असू द्यावा. अक्षय हा चेहरा आहे तुमच्यासाठी, हा चेहरा तुमच्याकडे पुढे सरकत राहील. जिथे दिसेल त्याला काम सांगा, त्याला कागद द्या, तो कागद फिरून फक्त माझ्याकडेच येणार. पण कोणीतरी पाठीमागे राहून एखादी इमारत उभी राहत असेल तर इमारतीचा जोपर्यंत नीव मजबूत नसेल तर ती इमारत कोलमडून जाईल. आपण जेव्हा एखाद्या इमारतीकडे पाहतो तर इमारत अतिशय भव्य दिसते. कोणी ह्या विचार करत नाही की त्या इमारतीचं वजन उचलणारा फाउंडेशन जमिनीमध्ये किती खोलवर आहे. कोणी कधी फाउंडेशनची तारीफ करत नाही, कोणी कधी म्हणत नाही की याला किती सिमेंट ओतलं गेलं, किती बीम झाले, किती कॉलम झाले. बिल्डिंग भारी दिसते. बिल्डिंग अक्षय कर्डिले आहे, खालचं नीव आणि फाउंडेशन Sujay vikhe आहे. मी तुम्हाला दिसणार नाही, मी एवढा देखना पण नाही, माझ्याकडे पाहण्यासारखं काही नाहीच. पण माझं कार्य Sujay vikhe दिसण्यापेक्षा Sujay vikheचं प्रतिबिंब, vikhe Patil परिवाराचं प्रतिबिंब, कर्डिले साहेबांचं प्रतिबिंब हे त्यांच्या विकासामधून दिसेल. आणि म्हणून एक उदाहरण जर द्यायचं झालं तर Sujay vikhe जरी आज खासदार नसेल, Sujay vikhe जरी आज तुमच्यामध्ये नसेल, तर Sujay vikheचं प्रतिबिंब त्या अहिल्यानगर शहराचा फ्लायओव्हर म्हणून आजही जिवंत आहे आणि पुढेही जिवंत राहणार. हे आपल्याला निर्माण करायचं आहे. हे जोपर्यंत तुम्ही तुमची वैचारिकता बदलणार नाही तोपर्यंत आपण एक संघ राहून पुढे जाऊ शकणार नाही. आपल्याला विचार बदलावे लागतील, नव्या पिढीबरोबर चालावं लागेल आणि नव्या पिढीला अक्षय सारखं नेतृत्व आज मिळणार आहे. आणि म्हणून अक्षयने ती काळजी घ्यावी, अक्षयने या सगळ्या गोष्टींना पुढे घेऊन जावं. आमचं पूर्णपणे पार टाकण अक्षयला आहे, पूर्ण ताकद अक्षयला आहे. आणि जसं मी काल पण सांगितलं, बऱ्याच लोकांनी व्हिडिओ पाहिला असेल की कधीही शत्रूपासून सावध राहायची आवश्यकता नाही. सगळ्यात पहिले अक्षय कर्डिलेला जर सावध राहायचं असेल तर त्याच्या गाडीमध्ये बसणाऱ्या माणसांपासून. हे सगळ्यात घातक प्रजाती आहे. जे रोज गाडीत दिसतात, पीए सोडून, नाही तर वामन म्हणून चायला आपलं काय पीए सोडून, हे गाडीमध्ये बसणारेच सगळ्या नाश करणारे असतात. बुऱ्हाणनगरहून गाडीत बसतील आणि राहुरीपर्यंत पूर्ण एखाद्याचा कार्यक्रम लावतील, मग एखादा सरपंच का असावा. त्यामुळं माझी तुला विनंती राहील की गाडीत बुऱ्हाणनगरला बसल्या बसल्या दोन कापसाचे गोळे कानात टाकायचे, ज्याला बसायचे बसू, आपला विरोध करा नाही. यामध्ये आपण सगळेच पूर्ण ताकदीने आणि पूर्ण कष्टाने आपल्या संघटनेला जपण्याचा प्रयत्न करू. संघटन बैठकीच्या माध्यमातून आपण एक ठराविक लोकांची समिती केलेली आहे जी या नगर तालुक्याचं सगळं या पुढच्या राजकीय प्रक्रियेमध्ये काम पाहतील. ती समिती आम्ही उद्या आपल्याला आमच्या वामन सरांकडून आपल्याकडे पोच करू. ज्याला कोणाला उमेदवारी करायची असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, तुम्ही त्या समितीच्या कुठल्याही सदस्याला जाऊन भेटू शकता, तुम्ही तुमच्या इच्छा व्यक्त करू शकता. भारतीय जनता पार्टीने एक फॉर्म काढलेला आहे, तो फॉर्म तुम्हाला भरावा लागेल. ते सगळे फॉर्म भरून तुम्ही त्यांच्याकडे द्या. तुम्हाला उमेदवारी करण्यासाठी माझ्याकडे यायची आवश्यकता नाही, अक्षयकडे जायची आवश्यकता नाही. ते समितीचे सदस्य सक्षम आहेत, ते सदस्याच्या समितीचे सदस्यांना तुम्ही भेटा, तुमची इच्छा व्यक्त करा. आपण त्याच्यामधून चांगला चांगला पर्याय देण्याचा प्रयत्न करू. आणि जर आपल्याला कर्डिले साहेबांना खरी श्रद्धांजली द्यायची असेल तर जी चूक मागच्या वेळेस झाली, मागच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये झाली, आता ते चूक मी म्हणू शकत नाही कारण की मी तिकडे होतो, आता मी इकडे आलो, तेव्हा तिकडे हेलिकॉप्टरमध्ये होतो, आता तिकडे हेलिकॉप्टर. तर जी चूक मागच्या वेळेस झाली, कर्डिले साहेबांना खरी श्रद्धांजली म्हणजे या नगर तालुक्याच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या प्रत्येक जागेवर आपला झेंडा फडकला पाहिजे, हेच आपल्याला काम करायचं. आणि म्हणून जेवढे लोक इच्छुक असतील आपल्याला या निवडणुकीला तरी कमीत कमी आपल्यामधले मतभेद, आपल्यामधले द्वेष, आपल्या अंतर्गत असलेली भावना दाबून एक दिवस, एक निवडणूक तरी कर्डिले साहेबांसाठी आपण जर करू शकलो, आपल्या पदाचा त्याग आहे, आपल्या भावनांचा त्याग आहे, तर मला असं वाटतं की कर्डिले साहेब जिथं कुठं असतील त्यांना अभिमान वाटेल की मी माझ्या 40 वर्ष जनतेसाठी घातलं, आज कमीत कमी माझ्या गेल्यानंतर तरी हे एक झाले आणि माझ्या पाठीमागं उभे राहिले, ही भावना निर्माण व्हावी एवढं काम आपल्याला करावं लागेल. दुसऱ्याकडून अपेक्षा नाही, अपेक्षा लोक आपल्या माणसाकडून करतात आणि ही अपेक्षा तुम्ही पूर्ण कराल. येणाऱ्या कालावधीमध्ये प्रत्येक भागामध्ये त्या भागामध्ये होणारा विकास, केलेले काम हे आपण सविस्तरपणे आपल्या पुढे मांडू. आज ती वेळ नाही. मला विश्वास आहे की आपण सर्वजण अक्षयच्या पाठीमागे गंभीरपणे उभं राहतील आणि अक्षय देखील आपल्या स्वकर्तृत्वाने, स्वकष्टाने एक नव्या उच्च शिखराला गाठेल आणि जे स्वप्न कर्डिले साहेबांनी या नगर तालुक्याच्या जिरायत भागासाठी पाहिलं ते स्वप्न अक्षयच्या माध्यमातून साकार झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय maharashtra.